आपण आहे tata AC मध्ये बसलेलो. मी तुमचं स्वागत करतो शिवम मराठी व्लॉग.
अय, आम्हाला जागा आहे की नाही पुढं उली उली.
आता दो दोघा दो दोघाची जागा आहे दादा.
पुढं एवढं सकत याच्यात पुढं बसणार आहे आज तुम्ही. माग बसायला तिथं आता, नाही तर वर बसायला जागा आहे बा तुम्हाला का ड्रायव्हर?
नाही, तू मोठा मोठा शहाणा दिसतो आम्हाला, वर बसतो आणि तू
कमी जाऊ वर, जाऊ का वर? तुम्ही सांगा मला फक्त. मला तर मग आता व्हिडिओ होईल मस्तपैकी.
आम्ही येतोच मागून.
तर मित्रांनो, मी तुमचा लाडका शिवम स्वागत करतो शिवम मराठी व्लॉग्स या युट्यूब चॅनलवरती. आणि आपण चाललेलो आहे या भावाच्या गाडीमध्ये आज पैठणला. आपण म्हणजे tata AC मध्ये व्लॉग काढणार आहे आज. तर पाहू मग शेवटलो कसं काय व्लॉग होतो. आणि आज आपल्या तिथं भलती गर्दी होती, याला म्हणलं लाव गाडी, लगेच बहिणं लावली आणि आता निघायचं आहे आपल्याला. तर हे पहा सिस्टम सारं हँग आहे. चला तर भेटू आता पैठणमध्ये.
वर आहे, एक वर आहे.
चलो चल भावा.
अय, तुझी खाली.
मी इथंच आहे ना, इथं कोण बसणार आहे माझ्या जागेत? बस निघालेलो आहे पैठणसाठी. आणि या बायांना आपेगावच्या त्या आपले ज्ञानेश्वर महाराजाचं सप्ताह सुरू आहे, तिथं सोडायचं आहे आणि आपल्याला जायचं आहे पुढं. तर चला मग तुम्हाला ज्ञानेश्वर महाराजाचा सप्ताह बी दाखवतो, त्याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे, दाखवतो तुम्हाला कसं काय विषय. तुम्ही युट्यूबवर येता बरं का, जमन ना तुम्हाला?
जमन जमन
लोक पाहते ना, हजारिक लोक.
हा दिल मग तू घेताय ना मग.
फेमस बिमस झाले तर मग मा फायदा होईल तेवढा.
हा होय.
तुळजापूरमध्ये साहिल तिकडं नको पाहू, तो चेहरा नाही दिसत. <laughs> असं नको करू यार. हे पहा आपल्या भावानी काय सजून ठेवलेली एकदम, हे धुडके धाडके बांधलेले आहेत. किती देऊ राहिले?
सुट्टे नाही ना, रंध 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 बाद में दो. चालेल येऊ का?
नंतर द्या, नंतर द्या, जमन जमन. तर भाई लोक हे पहा आपल्या बहिणं कशी गाडी सजून ठेवलेली एकदम टॉप मध्ये. हे पहा हे धुडके बिडके इथं मस्त बांधलेले आहेत. <laughs> डिझाईन आहे ती, धुडके नाही हे. हे इथं हे डॉल पहा ना कसे बांधलेले, एका एका कलरचे, एका एका याचे. अरे हे लॅग होऊ राहिलं.
तिसरी गाडी चालली आता.
हा ह्या डॉलचा विषय लय हार्ड आहे. <laughs> तर सारा विषय गाडीचा असा आहे. आणि आता डायरेक्ट आपेगावमध्ये, डायरेक्ट आता आपेगावमध्ये गेलं का मग तिथं आपले पॅसेंजर उतरून देऊ, पॅसेंजर प्रिन्सेस <laughs> हे खाली उतरून देऊ सारे. आणि आपल्याला जायचंय पैठणला, मग पैठणला जायचंय, मग पैठणला गेल्यावर भेटू आता. तर चला मग पुढं. हे काय आज रस्ते खराब आहे सध्या, टाइम लागू राहिला भलता. आपण पावासलेलो आहे आता इथं. यो सोहेल, हा हे पॅसेंजर उतरलेले आहेत आपले आता इथं भलते. आता हे होऊ राहिलंय इथं मस्तपैकी, आता कीर्तन सुरू होणार आहे. आपण डबल पॅसेंजरला घ्यायला येऊ वापस. आता हे पैसे बिशे गोळा करीन येऊ आता, पाहू मग. हे गाडी वळून घेऊ राहिला येऊ.
कस काय गाणे वाजून आले एकदम टॉप मध्ये. तुम्हाला फुल आवाज करून गाणे दाखवतोय कस काय वाजत आहे गाडीमध्ये. भाई रॅप सॉन्ग लागलं भाई डायरेक्ट संबाटा टॉप ऑन ऑन टॉप संबाटा. आता ऐका ऐका कर ना कर ना ऐका. चंद्राचा तुकडा. हा पब्लिक आपला प्लॅन चेंज झालेला आहे. विषय काय झालेला आहे माहिती आहे का? आता आता वापस जायचं आपल्याला आपल्या गावाला आणि तिथून सीटा घेऊन डबल इथं यायचंय आणि इथून डबल आपल्याला पैठणला जायचंय. आता आपण चाललोय डबल आपल्या गावाला. चला मग ते बी सीटा आणून इथं लगेच सोडू आणला. चला मग. कस काय भाई, कस काय गाडी आहे टॉप मध्ये पहा तुम्ही यार. भाईचा जीव यार त्यो गाडी म्हणजे. हे पा कसा करून राहिला हो. बोलो जुवा केसरी.
हॅलो, आरसीट आहे का नाही?
हे पहा माझ्याकडून तुमच्यासाठी दिले बरं का एकदम टॉप मध्ये. फक्त तुम्ही सबस्क्राईब बटनचा धिंगाणा वाचा यार माझ्यासाठी.
आलो मी तुळजापूर मध्ये, तुळजापूर तुळजापूर मध्ये मी.
अरे गँग आली पुढं.
शंभर एक नाही बघ आपल्या गाडीत.
शंभर शंभर एक काय शंभर विंबर काही नाही. कोणाच फोन आलता? फोन आलता?
बरे बरे,
नाही नाही आत्ता फोन आलता.
त्यांना म्हणलं तिथे थांबून तरी मी आलो.
भरेला म्हणा सीट थांबून धर.
नाच करते काय?
हे आपला डीजे गाडीतला डीजे.
टाकायचं फोडा फोडा असं धरला होता आम्ही असा असा विचार त्याला काय आम्ही नाही विचार करीत त्याचा.
डायरेक्ट पडला बिडला असतो तर किती भाव केले असते. हा मग तुम्ही
अरे आमच्या आज कोण आमच्या कोण पडतच नाही आज तर जिंदगीत नाही पडलं होय.
हे पा, हे एक एक लाखाच्या मोबाईलला काही समजत नाही.
तू आमची रील्स पा आमचे आमचे रील पाहत नाही तू इंस्टा इंस्टाला होय?
लय आमिर आहे.
आमचे रील पाहत नाही इंस्टाला तू. आमच्या आम्हाला माहिती आहे ना, आमच्याला भरोसा आहे, आम्हाला मोबाईल पडून देत नाही आम्ही ते.
तर पब्लिक आता आपण चाललेलो एस टी मधून पैठणला. साहिल ती गाडी येत असेल माग, ते लय झटक्यात काम झालं भाई. नाही डायरेक्ट त्याचे सारी सारी सीट नाही का, पाच मिनिटं उशीर झाला असता का डायरेक्ट आले असते. हे पाय एस टी एस टी तो निघलाच आणि मागून एस टी आली.
महाराज येत राव
कुठे आहेत ते, कुठे गेले आता? हे भांडणं बिंडणं लय चालते, कॉमन आहे हे तर काहीच नाही. बस स्टँडला लय होते मारा माऱ्या होत्यात.
आता काय आवरायचं काही
कसं असतं कधी कधी जरी दुसऱ्या चुकी असली तर स्वतःला मना म्हणजे मनावर नाही घ्यावं लागत एवढं. काही काही लय पागल असते. उतरा एसटीतले भक्त करी, भक्त करी नाही माय करी. ये ना तू मागे ना, मी मला हे भेटलेलं आहे म्हणून व्हिडिओ काढायला. ये नाही हे आपला ह्यो खंडू खंडू आहे चालला भाई भाई पैठणला. हे पहा इकडं आपल्याला आता उद्याची समाप्ती आहे. उद्या आपल्याला मित्रांनो इथं यायचं आहे, इथला व्लॉग येणार आहे उद्या. आता उद्या याची समाप्ती आहे. एखादा नेता माणूस येईन इथं, एखादा कोणतरी मला माहित नाही अजून कोण येणार आहे, पण उद्या दही हंडीचे कार्यक्रम होणार आहे पूर्ण. अय साहिल इकडं बघ, हे साहिल आलाय आत्ता शिक. आत्ता शिक आलं ते. तर हे पाच मिनिटांनी सारा घोळ झाला असता. हे ट्रॅफिक जाम हो राहिलं, लवकर काढा एस टी. मी तोंडात आतमध्ये घेतलं मला की. तर पब्लिक चला पैठणला आता. ठीक आहे, आपण पोहोचलेलो आहे पैठणच्या बस स्टँडवर आणि आपला साहिल तिथंच आहे अजून त्या याच्यापाशी <laughs> सीट बिट भरीत असन. पाहू जाताना जर भेटला जाऊ मग त्या संग. पण साऊंड कसं काय आहे त्याच्या गाडीतले यार कमेंट करून सांगा यार कसं काय विषय. तर आपल्याला आता आपलं काम झालेलं आहे बोनाफाईडचं, त्याचं आज तारीख आहे. थांबा बाबा, मागच्या बोनाफाईडची तारीखच विसरलो होतं मग दहा हजाराला दुकान लागला मला दहा हजाराला. तर आज तारीख आहे, तारीख काय आहे एकोणावीस आहे ना, एकोणावीस तारीख आहे मित्रांनो आज. आणि ह्यो महिना किती आहे, आठवा, लक्षात ठेवा दोन हजार पंचवीस.
हॅलो
कारण की आज मी डायरेक्ट व्हिडिओत म्हणून राहिलो. हे बाय शंक्या आलेला आहे. माने कुठे माने, अरे हो हे पाय आता लवकर उतरते खाली अशी मी आशा करतो. व्हिडिओ हे विषय कसा असतो, जीवलग मित्र भेटले का आनंद एकाच लेवलला असतो. हे बघ अरे अरणी अरे अरे मनोज, अरे मनोज दिसाना नाही.
आम्ही जागा धरतो तर तुम्ही
हे एस टी येऊ राहिले.
जागा धरू काय मी?
तिथून जायचं आपल्याला गावाकडं. हे पाय गँग, हे दोन संघच लावते त्या. ती तिकडे एक लागली, इकडे एक लागली का. गाडी कुठं चालली कुठं नाही तिचं काही पाटी फिटी काही बघत नाही. जागा धरण्यासाठी तळमळ करतो आणि धरतो बी. कधी कधी तर असं झालेलं आहे, जागा धरली बसलो मग बाहेर गेलो, म्हणजे आम्हाला असं कळलं की गाडी दुसरीकडे जाणार आहे. खाली अशा खिडक्यातून उड्या, अशा खिडक्यातून उड्या मारा लागल्या आम्हाला. अय रित्या, अय रित्या, मागे ना.